आपल्या जीवनामध्ये काही त्रासदायक आठवणी, काही त्रासदायक प्रसंग घडून गेलेले असतात आणि त्या प्रसंगाची जेव्हा आठवण आपल्याला होते तेव्हा खूप मानसिक त्रास त्याचा होतो. मग अशा वेळी काय करायचं? जर खूप जास्त तणावदायक परिस्थिती आहे, खूप त्रास देणाऱ्या आठवणी आहेत, तर जेव्हा अशा मेमरीज तुम्हाला येतील, डोळे बंद करून त्या पूर्ण मेमरीजला एक्सपिरियन्स करा. त्याच्यापासून पळू नका, कारण त्याच्यापासून जेवढा तुम्ही पळताय तेवढा त्या मेमरीज तुमच्या मागे लागणार. सो तुम्हाला डोळे बंद करून प्रत्येक वेळी त्या मेमरीला अनुभवायचं आहे. आणि मानसशास्त्रानुसार जेव्हा आपण त्या मेमरीला पूर्णपणे डोळे बंद करून अनुभवतो तेव्हा दिवसेंदिवस त्याचा ताण कमी व्हायला लागतो, त्याची तीव्रता कमी व्हायला लागते आणि अशा प्रकारे तुम्ही त्या पेनपासून, त्या मेमरीच्या पेनपासून हळूहळू पूर्णपणे मुक्त होऊ शकता. याच्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग आपल्याकडे नाही.